श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 15 जानेवारी 2024 रोजी आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांत म्हटलं की हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा असा सण. आणि मकर संक्रांत ते रथसप्तमी या दिवसांमध्ये आपण प्रत्येकजण एकमेकांकडे हळदी कुंकवाला जात असतो, वाणाची देवाणघेवाण करत असतो. या अशा मकर संक्रांतीच्या दिवसामध्ये आपल्याला सगळीकडे एक गोष्ट आवर्जून ऐकायला मिळते आणि त्यातली त्यात जर आपल्या घरातील आपली आजी पणजी हे जे असतील तर यांच्याकडून तर आपल्याला हमखास ही गोष्ट ऐकायला मिळते, ते म्हणजे आयुष्यामध्ये एकदा तरी सौभाग्यवती स्त्रीने कुंतीचं वाण द्यावं. मग बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न पडतो की कुंतीचं वाण म्हणजे काय, आणि कुंतीचं वाण म्हटलं की बऱ्याच वेळेला आपण इकडून ऐकतो तिकडून ऐकतो, इथे वाचतो तिथे वाचतो, मग काय होतं की अरे बापरे एवढं सगळं, अरे बापरे एवढं सगळं, म्हणजे हे करण्याच्या अगोदरच आपल्या मनामध्ये एक प्रकारची भीती निर्माण होते आणि त्या भीतीमुळे करण्याची इच्छा असूनही आपण कुठेतरी माघार घेतो. आणि कुंतीचं वाण म्हणजे ते काय आहे, कसं द्यायचं, कोणाला द्यायचं, काय द्यायचं हे जाणून घेण्याच्या आपण भानगडीमध्येच पडत नाही. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने कुंतीचे वाण कसे द्यायचे, कोणाला द्यायचे, हे व्रत किती वर्षाचं आहे, कुंतीच्या वाणामध्ये आपल्याला साहित्य काय काय लागतं आणि अजून बरीचशी अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. सर्वात अगोदर कुंतीचं वाण हे का दिलं जातं हे आपण बघूया. फक्त कुंतीचं वाण, कुंतीचं वाण मग हे का दिलं जातं, अगदी एक मिनिटाची छोटीशी कथा मी तुम्हाला सांगते. पूर्वीच्या काळात महाराणी गांधारीने हे वाण महाराज पांडू यांची भार्या राजमाता कुंतीला दिले होते. त्यावेळेस कुंती ही महाराज पांडू सोबत वनात राहत होती. गांधारी ज्यावेळी तिकडे गेली त्यावेळेस तिने तिची असलेली प्रचंड महासेना, पायदळ, घोडदळ तसेच मोठा अवाढव्य असा सैन्य फाटा आपल्या श्रीमंतीचं प्रदर्शन करत सौभाग्याचे हे वाण कुंतीकडे घेऊन गेली होती. गुळाचे प्रकार, तिळगुळाचे नानाविध मिष्टान्न, हिरे जवाहर, रत्न, माणिक, मोती, नवीन वस्त्र असे अनेक उपहार घेऊन ती वनात आली. प्रचंड लवाजमा घेऊन हे वाण तिने कुंतीला दिले. थोडेसे का होईना गांधारीच्या मनात किल्मिष आले होते. माझ्यासारखी कुणीच हे वाण देऊ शकणार नाही, आज मी देते आहे, उद्या माझे सव्वा पटीने करून माझी मला परत दे असे म्हणून तिने सौभाग्याचे वाण लुटले. पुढे संक्रांतीचा पवित्र पर्व आल्यानंतर कुंतीलाही प्रश्न पडला की मी हे वाण कसे परत करणार, कारण माझ्याकडे तर कोणतेही दल किंवा सेना किंवा इतर कोणतेही साधन नाही, ना हत्ती ना घोडे ना पालखी ना सोहळे. याच विवंचनेत असताना कुंती दुःखात राहू लागली, सतत विचार करू लागली. भीम आणि अर्जुनाला प्रश्न पडला. त्यांनी इंद्राकडून इंद्राचा ऐरावत नावाचा हत्ती धर्तीवर आणला आणि या हत्तीवर बसून राजमाता कुंतीने गांधारीला वाण परत दिले. तेव्हा कुंतीने सांगितले की हा हा सौभाग्याचा अलंकार आहे. हे दिल्या घेतल्याने सौभाग्य वाढते, पण यामध्ये ही स्पर्धा आणि परामर्श नको. हे सढळ हाताने आणि हसत मुखाने दिल्यावर घेतले जाते. अंतकरणातून हे करायला हवं. जनसामान्यांनाही देता घेता यावं यासाठी हे वाण कुंतीचे वाण या नावाने ओळखले जाऊ लागले आणि तिथूनच प्रथा सुरू झाली ती म्हणजे कुंतीचं वाण घेण्यासाठी व इतरांनाही देण्यासाठी. पण एक असं म्हटलं जातं की सुरुवातीला हे जे वाण आहे गांधारीने कुंतीला दिलं होतं. म्हणजे काय की या दोघी जावा जाव्या होत्या आणि मग घरातली घरात दिल्यामुळे पुढे त्यांचे भांडणं झाले, महाभारत झालं, बरंच झालं. त्याच्यामुळे पहिल्यांदा हे कुंतीचं वाण देताना आपल्या घरामध्ये आपल्या सासूबाईला, जाऊबाईला देऊ नये असं म्हटलं जातं. म्हणजे इतर सवाष्ण स्त्रीला, सौभाग्यवती स्त्रीला हे कुंतीचं वाण आपल्याला द्यायचं असतं. ही गोष्ट आपण आवर्जून लक्षात घ्यायची. आता कुंतीचं वाण हे कोण देऊ शकतं? तर कुंतीचं वाण ज्या स्त्रीला कुंतीचं वाण दिलं आहे, जसं की आता तुम्ही आहात, तुमच्यातील एखादी आहे, मी तुम्हाला कुंतीचं वाण दिलं तर तुम्ही पुढच्या वर्षी हे कुंतीचं वाण देऊ शकता. तुम्ही ज्या तुमच्या मैत्रिणींना, स्त्रियांना कुंतीचं वाण दिलं <clears throat> त्या त्याच्या पुढच्या वर्षीपासून हे कुंतीचं वाण देऊ शकतात. म्हणजे आपल्याला कुंतीचं वाण भेटलं तर पुढे आपण हे कुंतीचं वाण देऊ शकतो. आणि कुंतीचं वाण जर आपल्याला कोणी देत असेल तर त्याला कधीच नकार द्यायचा नाही, कारण हे काहीही अवघड नाही. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे सांगणार आहे. कुंतीचं वाण मिळणं हे सौभाग्य प्राप्तीसाठी, अखंड सौभाग्यासाठी, आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी अतिशय प्रभावशाली मानलं जातं. आणि त्यामुळेच म्हटलं जातं की आयुष्यामध्ये एकदा तरी सौभाग्यवती स्त्रियांनी कुंतीचं वाण घ्यावं किंवा कुंतीचं वाण द्यावं. त्यामुळे आवर्जून जर तुम्हाला कोणी कुंतीचं वाण दिलं तर तुम्ही त्यांच्याकडून ते वाण घ्या. आता तुम्हाला कुंतीचं वाण मिळालं तर मग आपण काय करायचं? समजा या वर्षी आपल्याला कुंतीचं वाण मिळालं तर पुढच्या वर्षी आपल्याला अजून 5 जणांना कुंतीचं वाण हे द्यायचं आहे. म्हणजे 5 भाग करायचे आहेत. 5 सवाष्ण स्त्रियांना आपल्याला हे कुंतीचं वाण जे आहे ते द्यायचं असतं, 5 जणींना. आता समजा पुढच्या वर्षी तुम्ही मागच्या वर्षी तुम्हाला कुंतीचं वाण कुणी दिलेलं आहे आणि आता तुम्हाला ते द्यायचं आहे. मग यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 5 दुरड्या घ्यायच्या आहेत. ज्या दुरड्या आपल्याला मिळतात बघा बाजारामध्ये, तशा दुरड्या घ्यायच्या आहेत. किंवा तुम्ही प्लास्टिकच्या छोट्या छोट्या टोपल्या ज्या असतात तशा टोपल्या तुम्ही घेतल्या तरीही चालतील, पण दुरड्या घेतल्या तर खूप उत्तम आहे. सुरुवातीला आपण दुरडी आणली, त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक ब्लाऊज पीस ठेवायचा आहे किंवा खण ठेवला तरीही चालेल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साडी वगैरे हे देऊ शकता, पण मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आणि प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक प्रांतामध्ये हे कुंतीचं वाण देण्याची वेगवेगळी पद्धत आहे. आणि नेहमी मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून सांगत असते की आपल्या इकडे जी प्रथा आहे, जी पद्धत आहे, आपल्या कुळामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेली जी प्रथा आहे ती आपण प्रत्येकाने, अगदी तुम्ही असू द्यात किंवा मी असू द्यात, आपण प्रत्येकाने अगोदर ते फॉलो करायला हवं. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला वाटलं की मी सांगितलेलं किंवा अजून कोणी सांगितलेलं ही गोष्ट मला पटली आहे तर ती गोष्ट तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. म्हणजे तुमच्या रूढी परंपरा पाळत पाळत तुम्ही त्याच्यामध्ये ही ॲड करू शकता. पण आपल्या रूढी परंपरा सोडून दुसऱ्या परंपरा अवलंबणं हे कुठेतरी चुकीचं आहे. कारण आपल्या कुळातील ज्या परंपरा आहेत, ज्या रूढी आहेत त्या पुढे चालू ठेवणं, तो वारसा पुढे चालू ठेवणं हे आपलं कर्तव्य असतं. त्याच्यामुळे सुरुवातीला ते करायचं आणि इतर गोष्टी आवडल्या तर त्या आपण त्याच्यामध्ये ॲड करायच्या, ना की आपलं सोडायचं आणि दुसरं धरायचं, असं अजिबात करायचं नाही. त्याच्यामुळे तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता आणि थोडं काही तुम्हाला वाटलं तर याच्यातलं सुद्धा या पद्धतीने थोडं तुम्ही करू शकता. आता आपण ब्लाऊज पीस ठेवू शकतो किंवा साडी वगैरे तुम्ही ठेवली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला ओटीचं सामान ठेवायचं आहे. ओटीमध्ये जे काही असतं ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. आता कुंतीचं वाण म्हटलं की आपल्याला हळद, कुंकू, गूळ आणि तीळ ह्या चार वस्तू झाल्या. हळद, कुंकू, गूळ आणि तीळ हे सव्वा सव्वा किलो आपल्याला आणायचं आहे. 1.25 किलो हळद, 1.25 किलो कुंकू, 1.25 किलो गूळ आणि 1.25 किलो तीळ ह्या गोष्टी आपण चार सव्वा सव्वा किलो आणल्या. त्यानंतर आपल्याला हे पाव पाव किलो करायचं आहे. मग आता आपण 1.25 किलो एकदम घ्यायचं नाही. आपण काय करायचं की किराणा दुकानामधून घेताना पाव पाव किलो सगळं घ्यायचं. म्हणजे आपण पाव पाव किलो असे 5 गूळ घेतलं, पाव पाव किलो 5 आपण पॅक करून तीळ घेतले, पाव पाव किलो 5 असं पॅक करून आपण कुंकू घेतलं आणि पाव पाव किलो पॅक असं करून आपण हळद घेतली. पॅकिंग करतानाच आपण पाव पाव किलोची करायची, पण ते 1.25 किलोच्या पटीमध्ये ह्या चार वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की खोबरं, त्यानंतर बदाम, लाल सुपारी आणि नारळ ह्या ज्या आहेत. आता खोबरं जे आहे, खोबरं, लाल सुपारी, त्यानंतर खारीक, ते छोटे छोटे जे आपले ओटीचे बदाम असतात ते बदाम, तर हे तुम्ही पाव पाव किलो घेतले तर खूप उत्तम आहे. पण ते शक्य नसेल तर अगदी तुम्ही 5-5 घेतले तरीही चालतील. म्हणजे काय की 5 लाल सुपारी, 5 बदाम, 5 खारीक, त्याच्यानंतर 5 जे खोबरा असतो आपला सुकं खोबरं ते 5 खोबरे आणि 1 नारळ. हे आपल्याला कारण कुंतीचं वाण जे आहे ते 5 द्यायचं आहे. आपण 5 दुरड्या तयार केल्या आणि हे सगळं पाव पाव किलो सामान तर हे आपण त्याच्यामध्ये ठेवलं. आता एका दुरडीमध्ये आपण पाव किलो गूळ ठेवला, पाव किलो आपण तीळ ठेवले, पाव किलो कुंकू ठेवलं, पाव किलो हळद ठेवली. त्याच्यामध्ये आपल्याला 5 लाल सुपाऱ्या ठेवायच्या आहेत, 5 बदाम ठेवायचे आहेत, त्यानंतर 5 सुकं खोबरं ठेवायचं आहे आणि 5 आपल्याला खारीक ठेवायचे आहेत. आणि एक जे आपलं नारळ असतं ब्राऊन जे आपण फोडतो त्याच्या शेंडीसहित एक नारळ ठेवायचा आहे. सेम याच पद्धतीने 5 दुरड्या ज्या आहेत त्या आपल्याला तयार करायच्या आहेत. पण आजकाल काय होतं की आपली हाऊस म्हणा किंवा आवड म्हणा याच्यामुळे फळं ठेवली जातात किंवा बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत त्या ऍड केल्या जातात. तुम्हाला ते शक्य असेल तर तुम्ही करू शकता, पण नाही केलं म्हणजे मी चुकीचं केलं आहे का असं नाही. शेवटी आपला भाव महत्वाचा आहे, आपण करतोय हा आपला भाव महत्वाचा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला सौभाग्याचं वाण काहीतरी ठेवायचं, जे आपण म्हणतो ना की 16 शृंगार, तर त्याच्यामध्ये आपण मेहंदीचा कोन असेल, आरसा असेल, टिकली पॉकेट, नेल पेंट, त्याच्यानंतर काळ्या मण्यांची सर जी असते, जोडवे असतील, हिरव्या बांगड्या असतील, तुम्ही 1 डझन अर्धा डझन, म्हणजे या पद्धतीने हे सुद्धा याच्यापैकी काही किंवा हे सगळं जर तुम्हाला शक्य असेल तर हे सुद्धा आपण प्रत्येक दुरडीमध्ये वेगवेगळं ठेवू शकतो. आता हे आपण अशा या पद्धतीने याला म्हटलं जातं कुंतीचं वाण. हे आपण तयार केलं. आता बघा, हे ऐकायला जरी तुम्हाला वाटलं तर इझी, आपण मार्केटमध्ये गेलो, या वस्तू आणल्या आणि फक्त आपल्याला त्या दुरडीमध्ये ठेवायच्या आहेत. हे अतिशय साधं सोपं. पण काय होतं की आपण ऐकतोय असं खूप मोठं खूप जास्त काही, मग त्याच्यामुळे गोंधळ उडतो आणि आपल्याला वाटतं अरे एवढं मी कुठं करणार. त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला कुंतीचं वाण जेव्हा आपल्याला विचारायला येतं कोणी तुम्ही घेणार का, तर बऱ्याच जणी नाही म्हणतात. तर नाही म्हणू नका, हे इतकं साधं आणि सोपं आहे. आता हे कुंतीचं वाण आपण देवघरासमोर ठेवायचं, देवाजवळ दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, हळद कुंकू लावून यांची पूजा करायची आहे. ह्या 5 दुरड्या ज्या आहेत याची आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे. त्यानंतर आणि हळद कुंकाची पुडीही आवर्जून ठेवायची, कारण संक्रांत म्हटलं की आपण हळद कुंकाच्या पुडीशिवाय तर काही हेच नाही, त्याच्यामुळे ते सुद्धा ठेवायचं. आता जी पहिली दुरडी आहे म्हणजे जे पहिलं कुंतीचं वाण आहे ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपल्या कुळदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर आपल्या कुळदेवीला द्यायचं आहे. पहिलं कुंतीचं वाण जे आहे ते आपल्या कुळदेवीला आपल्याला द्यायचं आहे, म्हणजे देवघरासमोर ठेवायचं आहे. दुसरं कुंतीचं वाण जे आहे ते आपल्या घरामध्ये जी तुळस असते तर तुळशी समोर ठेवायचं आहे. दुसरं वाण जे आहे ते तुळशी समोर ठेवायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की याचं काय करायचं, तेही मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तिसरं कुंतीचं वाण जे आहे, ज्या मागच्या वर्षी ज्या आपल्या मैत्रिणीने किंवा जे कोणी असेल त्यांनी ज्यांनी तुम्हाला कुंतीचं वाण दिलं होतं, तिसरं कुंतीचं वाण त्यांना ते कुंतीचं वाण परत द्यायचं. पण ज्यांनी आपल्याला कुंतीचं वाण दिलं होतं आणि आपण त्यांना ते कुंतीचं वाण परत देतो, तर त्याच्यामध्ये त्यांनी ज्या आपल्याला वस्तू दिल्या होत्या त्याच्यापैकी एखादी का होईना एक्स्ट्रा वस्तू आपल्याला द्यायची. कारण तुम्ही कथेमध्ये सुरुवातीला ऐकलं असेल की सव्वा पटीमध्ये दिलं जातं. मग आपल्याला ते तर नाही, पण किमान एक वस्तू तरी त्यांनी ज्या तुम्हाला वस्तू दिल्या होत्या तर त्याच्यापैकी एक वस्तू तुम्हाला जास्त टाकायची त्याच्यामध्ये आणि ते कुंतीचं वाण त्यांना परत द्यायचं आहे, कारण हे परत द्यायचं असतं, ज्यांनी आपल्याला दिलं त्यांना ते परत द्यायचं असतं. आता उरले 3 वाण कुंतीचे झाले, आता उरले 2 वाण. तर हे जे 2 कुंतीचे वाण आहेत तर हे आपल्याला तुम्ही इतर सवाष्ण स्त्रिया कोणत्या तुमच्या 2 मैत्रिणी वगैरे कोणी असतील तर त्यांना तुम्ही हे 2 कुंतीचे वाण देऊ शकता. आता तुमचं पहिलं वर्ष असेल तर तुम्ही बाहेरच्यांना हे द्यायचं आहे आणि तुमचं समजा दुसरं वर्ष आहे, तिसरं वर्ष आहे तर तुम्ही तुमच्या घरातल्या सासूबाईंना, जाऊबाईंना हे कुंतीचं वाण दिलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तर हे झालं कुंतीचं वाण घेणं आणि कुंतीचं वाण देणं आणि कुंतीच्या वाणामध्ये काय काय साहित्य असतं ते. आता प्रश्न येतो तो म्हणजे तुळशीजवळ जे आपण कुंतीचं एक वाण ठेवलेलं आहे आणि देवघरासमोर आपल्या कुळदेवीसाठी एक वाण ठेवलेलं आहे, त्याचं काय करायचं? कुळदेवीसाठी जे आपण एक कुंतीचं वाण ठेवलेलं आहे ते आपण स्वतःसाठी वापरायचं. त्या स्वतःसाठी त्या ज्या काही वस्तू आहेत त्या आपण स्वतःसाठी ठेवायच्या. आणि जे तुळशीजवळ आपण अर्पण केलेलं कुंतीचं वाण आहे ते वाण आपण काय करायचं, तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये आपल्याला ते कुंतीचं वाण तिथे अर्पण करायचं आहे, तिथे ते द्यायचं आहे वाण म्हणून. आता प्रश्न येतो की उद्यापनाचा. उद्यापन कसं, हे जे कुंतीचं वाण, हे जे व्रत आहे हे 3 वर्षाचं आहे. म्हणजे समजा एखाद्या महिलेने तुम्हाला कुंतीचं वाण दिलं तर पुढच्या वर्षी तुम्ही करणार, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी करणार आणि तिसऱ्या वर्षी तुम्ही याचं उद्यापन करणार. तर उद्यापन जे आहे ते आपल्याला मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कोणत्याही रविवारी करायचं असतं. आता पहिल्या आणि दुसऱ्या वर्षी रविवारीच हे आपण कुंतीचं वाण द्यावं असं काही नाही. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही देऊ शकता, पण उद्यापन जे आहे ते असं म्हटलं जातं की रविवारी करावं. पण रविवारी जर तुमचा पिरियड असेल किंवा सुतक असेल किंवा काही प्रॉब्लेम आला असेल आणि तुम्हाला ते शक्य नसेल तर कोणत्याही दिवशी तुम्ही हे केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. अगदी रथसप्तमीच्या दिवशी दिलं तरीही चालेल, काही हरकत नाही. उद्यापनासाठी काय करायचं, सेम हे 5 कुंतीचे वाण तयार करायचे आहेत आणि त्यानंतर सवाष्णींना आपल्याला बोलवायचं, ज्यांना तुम्हाला एक कुंतीचं वाण द्यायचं आहे त्यांना बोलवायचं. त्या आल्यानंतर त्यांना आपण हळद कुंकू वगैरे सगळं लावायचं आणि तुम्हाला जर शक्य असेल आणि होत असेल तर तुम्ही त्या सवाष्ण स्त्रियांसाठी जेवण वगैरे सुद्धा तुम्ही बनवू शकता, किंवा तुम्हाला ते शक्य नसेल तर काही नाश्ता असेल किंवा खीर वगैरे काही गोष्टी असतील, म्हणजे काहीतरी जेवायला बोलवलं तर खूप उत्तम, पण शक्य नसेल तर त्यांना आपल्या घरात बोलवायचं आहे, त्यांचे पाय धुवायचे आहे, त्यांना हळद कुंकू लावायचं आहे आणि त्यांना हे कुंतीचं वाण जे आहे ते आपल्याला त्यांना द्यायचं आहे. आणि या पद्धतीने कुंती वाणाचं जे व्रत आहे त्याचं उद्यापन साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर फक्त 3 वर्षांचंच हे व्रत आहे आणि अतिशय साधं सोपं आहे. पण आपल्याला काय वाटतं की आपण बाऊ करतो कोणत्याही गोष्टीचा आणि हे अवघड आहे, मग ते मला शक्य नाही, असं नाही तसं नाही, असं केलं तरच योग्य, तसं केलं तर ते चुकीचं आहे, मग असं होईल का तसं होईल का, असं काहीही नसतं. बघा, जेव्हा गांधारीने कुंतीला हे वाण दिलं होतं तेव्हा तिने तिच्याकडे एवढं सगळं आहे माझ्याकडे म्हणून एवढं दिलं होतं. पण जेव्हा कुंतीने गांधारीला ते परत केलं त्यावेळेला कुंतीने गांधारीला एक शिकवण दिली की हे एक वाण आहे आणि हे सौभाग्याचं वाण आहे. हे दिल्याने, हे घेतल्याने आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. हे महत्त्वाचं नाहीये की याच्यामध्ये तुम्ही काय देताय किंवा तुम्ही हे दिलंच पाहिजे किंवा तुम्हाला सव्वापटीनेच परत दे, असं काही नाही. जे आपण देतोय आपला भाव याला महत्त्व आहे, या वाणाला महत्त्व आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जसं शक्य होईल तसं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कोणतंही चुकीचं नाही, कोणतंही वाईट नाही किंवा काही नाही. आपला शेवटी भाव महत्त्वाचा आहे. श्री स्वामी समर्थ.